पण ढाकोबा मंदिराजवळ पोहोचणार आणि नंतर साधारणपणे फ्लॅट आहे. ढाकोबा टेम्पलपर्यंत क्लाइंब आहे, पण हळूहळू झाला, सगळ्यांना जमेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे. आणि गॅप ठेवू नका, कोणी फास्ट जाणार असेल तर बाकीच्यांसाठी मागच्यांसाठी प्लीज थांबा, कोणी खूप गॅप ठेवू नका, नाही तर वाट चुका.
ट्रेकबद्दलची संपूर्ण माहिती सरांनी आम्हाला दिली आणि नंतर आता आम्ही जंगल ट्रेकच्या दिशेने वाटचाल केलेली आहे. पाहू शकता या ठिकाणी ही ढाकोबा शिखराकडे जाणारी वाट आणि पुढे घनदाट असा जंगल आपल्याला पाहायला भेटतोय. तर या ठिकाणी आम्ही चाललो आहोत. पाहूया पुढे आपल्याला किती जंगल लागते ते. तर या ठिकाणी पुढे पाहू शकता आपण खूप असं घनदाट जंगल लागलेलं आहे आणि संपूर्ण जंगल हे कारवीचं आहे. तर या कारवीच्या जंगलामधून आम्ही या शिखराकडे जात आहोत.
या ठिकाणी तुम्हाला दार्या घाट मिळेल, गोड्या पाण्याची नाळ मिळेल. हा संपूर्णपणे ढाकोबा जंगल ट्रेक आहे आणि या ठिकाणाहून आपल्याला वरती जायचं आहे.
आपण पाहत आहे आम्ही वरती जात आहोत. तर या ठिकाणी हा बाजूला असलेला छोटासा वॉटरफॉल दिसतोय या ठिकाणी, परंतु पावसाळ्यामध्ये आला तर खूप मोठासा या ठिकाणी वॉटरफॉल आपल्याला पाहायला मिळतील. हा परिसर संपूर्ण कारवीचं जंगल आहे. वरती पाहू शकता सर उभे आहेत त्या ठिकाणाहून. तर आम्ही थोडासा वरती पठारावर गेल्यानंतर थोडंसं छायाचित्र केलं. नंतर आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तोपर्यंत थोडेसे छायाचित्र आणि नंतर पुन्हा आम्ही ट्रेकला सुरू केलेले आहे. तुम्ही पाहू शकता खूप असं छान वातावरण. जंगलातून वाट काढत काढत आम्ही सर्वजण एका पाठोपाठ चाललेलो आहोत. पाहू शकता ही आमची संपूर्ण team Asmanta travels and trekking group.
मजा आहे ना? अरे असा हे चढायला मजा येते बघा. छोटे छोटे स्टेप घ्या, छोट्या स्टेप, इकडे या, इकडे या.
या टॉपवरती जायचं आहे आपल्याला.
डेंजरस नाही असं झाडांमध्ये नाही ते प्राण्यांसारख्या,
हो, हीच तर मजा आहे जंगल.
पण लकीली किडे बिडे नाही येत असते.
नाही आता कसं आहे, ऊन पडतंय ना, बाजूला गेलं.
हा, चावलं नाही आम्हाला.
हातानेच करतो.
एवढंच. हो ना, स्कोपच नाही काय. वो अपने एक ड्राइवर है, एक गणेश करके, इतने की बाल है इसके ऐसे. हाँ, अरे.
ब्रेक घेतल्यानंतर आता आम्ही पुन्हा चढाई चालू करत आहे. पाहू शकता आपण, आपल्याला त्या टॉपवरती जायचं आहे. या ठिकाणी पुन्हा जंगल ट्रेक, पुन्हा जंगल घनदाट कारवीचं जंगल लागलेलं आहे आणि आता आपण त्या मार्गाने पुढे जातो आहे. पाहू शकता, वा, खूप असे जंगल कारवी. आम्ही पूर्णपणे ट्रेक करून आलेलो आहे ढाकोबाच्या खालच्या जवळ. तर आता हा संपूर्णपणे आम्ही बेस म्हणजे जो काही ढाकोबाच्या वरती चढायचा आहे तो लास्ट पॉईंट या ठिकाणावरून आम्ही आता वरती टोकावरती जाणार आहोत. तर पाहू शकता संपूर्णपणे. फायनली आम्ही
हलका पण एनर्जी.
मैडम, कैसा लग रहा है?
बढ़िया.
हाँ, बढ़िया है,
बढ़िया ट्रेल है. चैलेंजिंग ट्रेल है, मजा आ गया.
मजा आ गया. सर, कैसा लगा ट्रेक?
केळं तर चालेल.
नमस्कार, आता पूर्णपणे ढाकोबाच्या शिखरावरती आहोत आम्ही. उंच अशा शिखरावरती पूर्ण टॉपवरती आलेलो आहोत आणि पाहू शकता तुम्ही या बाजूला जीवदानगड आहे, जीवदान किल्ला, तर घोडेपाण्याची नाळ, नाणेघाट हे परिसर तुम्हाला पाहायला मिळतो.
पूरा 2 बजेगा, बट बीच में वो खाना भी खाएंगे ना, तो एक बार वहां से 1.5 घंटा 50 मिनट से उतरे।
खाली मुरबाड परिसर, नंतर या ठिकाणी दुर्गाबाई आणि खाली ढाकोबा मंदिर आहे.
अरे वो तो ट्रेन तक रात
आम्ही आता परत परतीच्या प्रवासावरती चाललो आहोत ढाकोबाकडे.
वो उसको 4 बजे तो आपने यहाँ से।
हो, चला,
Bye bye Dhakobha.
Bye bye.
आपटे का मी धक्का नाही दिला तर काय द्याल मला?
जय हो.
ठेवून दे ना, पिशवी आहे ना, ते पडणार नाही, कारण याच्यामध्ये एवढी ठेपला आणि हे दोन्ही कसं जाणार?
खोला है तो मुझे ठेपला दे दो. मुझे खाली ठेपला.
नीचे वडापाव, कांदा भाजी.
जाते टाइम ना.
वही होटल से.
वो घरचा दाखवा.
तो घरचा आहे.
मॅडमला दे ना मॅडम.
याद आहे ना?
तो मित्र कुठे गेला? पार्टनर कुठे आहे?
काय गेला कुठेतरी दुसरीकडे.
दोन होता ना, वाईट होता ना एक.
तर नमस्कार, आत्ता आमचा आंबोली ते ढाकोबा ट्रेक पूर्ण झालेला आहे. आम्ही आता तर भिवाडे गावामध्ये. तर पाहू शकता हे भिवाडे गाव.
आता चहावाला कुठे आहे? हो साहेब, चहावाला कुठे आहे?
चहा.
इथं एक दूध आहे ना, दूध तर द्या.